सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. naivaidya म्हणजे काय, देवाला naivaidya कसा दाखवायचा, त्यामागे प्रेरक विचार आहेत आणि नैवेद्याचा नेमका अर्थ काय आणि naivaidya करताना ते विधिवत कसा करावा हे आपण आज जाणून घेणार आहोत. निवेद अहर्तित म्हणजे निवेदनीय द्रव्य, याला आपण naivaidya म्हणतो. सध्या सरळ आणि सोप्या भाषेत समजायचं झालं तर आपल्या ईश्वराला अर्पण करण्या येण्याजोगी अशी खाद्यवस्तू जी भक्तिमय निवेदनातून आपण देवाला अर्पण करतो. आपल्या शास्त्रामध्ये नैवेद्याचे पाच प्रकार सांगितलेले आहेत. आपण भक्तिमय निवेदनातून देवाला अर्पण करणारे द्रव्य हे प्रशस्त आणि पवित्र असावे. असे पाच प्रकारचे द्रव्य ईश्वराला अर्पण करता येते. पहिले भक्ष्य, जे गिळता येण्यासारखे आहे. दुसरे भोज्य, जे चावून खाता येते. तिसरे लेह, जे जिभेने चाटता येते. चौथे पेय, जे पिता येते आणि पाचवे चुष्य, जे चोखता देखील येते. असे ते पाच प्रकार आहेत. ईश्वराला naivaidya कसा दाखवायचा हे आपण आज जाणून घेऊयात. मंडळी, ईश्वराला naivaidya दाखवायचे काही नियम आहेत जे आपण शास्त्रात सांगितलेले आहेत. नैवेद्याच्या ताटाची मांडणी कशी करावी? ईश्वराला naivaidya दाखवताना सर्वात आधी देवाच्या समोर थोडं उजव्या बाजूला पाण्याने भिजलेल्या बोटाने एक चौकोनी मंडल आखून घ्यायचे आणि त्यात सात असे चिन्ह काढायचे आहे. त्यानंतर देवासमोर नैवेद्याचे ताट ठेवून त्या ताटात एक तुळशीपत्र ठेवायचे आहे. तुळशीपत्र ठेवायचा हाच भाव आहे की हे अन्न जे तुला अर्पण करत आहे त्यावर आता माझा अधिकार नाही, ते पूर्णतः तुला समर्पित आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला नैवेद्याचे प्रोक्षण करायचे आहे. त्यासाठी एक पुष्प किंवा तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर पाणी शिंपडावे. प्रोक्षण केल्याने naivaidya शुद्ध होतो आणि अर्पण करण्यास योग्य होतो. त्यानंतर उजव्या हाती पाणी घेऊन ताटाभोवती डावीकडून उजवीकडे या पद्धतीने फिरवायचे आहे. आपल्या मनातील अहंभाव आणि नकारात्मक शक्तींना दूर ठेवून समर्पित भाव व्यक्त व्हावा हा मूळ त्यामागचा हेतू आहे. त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा असे म्हणत म्हणत तुळशीपत्राद्वारे नैवेद्याचा एक एक घास देवाच्या मुखाकडे न्यावा आणि त्यावेळी आपला डावा हात आपल्या हृदयाजवळ असावा, मान झुकलेली असावी. त्यानंतर थोडे पाणी उजव्या हाती घेऊन मध्ये पानयम समर्पयामी असे म्हणून देवाच्या मुखाजवळ पाणी न्यावे आणि मग ते पाणी तामणात सोडून द्यावे. त्यानंतर थोडे पाणी उजव्या हातात घेऊन त्या देवताचे नाव घेऊन देवताभ्यो नमः naivaidya समर्पयामी असे म्हणत पाणी तामणात सोडावे. तुम्ही ज्या देवाला naivaidya करत आहे त्या देवाचे नाव वरील मंत्रातल्या खाली जागी घ्यावे. अशा पद्धतीने naivaidya पूर्ण झाल्यानंतर आरती करावी. आरतीनंतर लगेच naivaidya उचलू नये. काही काळ naivaidya देवापुढेच ठेवावा आणि त्यानंतर तो naivaidya प्रसाद म्हणून आपण घ्यावा, सोबतच इतरांना देखील वाटावा.
मंडळी, तसेच काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ तेथेच सोडून देतात. असं करणं चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही, तसेच त्याचे नकारात्मक परिणामही होतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमांबद्दल जाणून घेऊया. या ताटांमध्ये नैवेद्य वाढा. जमिनीवर कधीही देवाला नैवेद्य ठेवू नका. तसेच थेट देवाच्या जवळ नैवेद्य ठेवू नये. नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मातीपासून बनलेल्या भांड्यात ठेवा. सनातन धर्मात या धातूंना पवित्र आणि शुद्ध मानले जाते. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य ठेवू शकता. नैवेद्य तसाच सोडू नका. देवाला अर्पण केल्यानंतर नैवेद्य तिथे सोडू नका, त्याचा नकारात्मक परिणाम होतो. पूजा आटोपल्यानंतर काही वेळानंतर परमेश्वराला अर्पण केलेला नैवेद्य उचलावा. काही लोक प्रसाद नैवेद्य देवाला अर्पण केल्यानंतर तेथे सोडतात. असे करणे योग्य नाही. यामुळे देव तुमच्या पूजेत नाराज होऊ शकतो. असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच सोडला तर त्यातून विश्वक्सेन, चंडेश्वर, चंदनशू आणि चांडाली या नकारात्मक शक्ती येऊ शकतात. नैवेद्य वाटप करा. देवाला अर्पण केलेला नैवेद्य प्रसाद पूजेनंतर लगेच उचलावा. तो कुटुंब आणि इतर लोकांमध्ये वाटला पाहिजे. उपवास नसेल तर प्रसाद स्वीकारावा. हे आनंद आणि देवाचा आदर व्यक्त करणे आहे. यावर देवही प्रसन्न होतो आणि त्याला आशीर्वादही मिळतो. मंडळी, देवाला नैवेद्य अर्पण करण्याचे काही नियम आहेत. त्यानुसार देवाला मीठ, मिरची इत्यादींचा नैवेद्य कधीही अर्पण करू नये. तसेच लसूण कांद्यापासून तयार होणारा नैवेद्यही कधीच देवाला अर्पण करू नये. पूजेत नेहमी फळे आणि मिठाई अर्पण करा. काही विशेष विधींमध्ये सात्विक गोष्टी अर्पण केल्या जाऊ शकतात. मंडळी, माणसाला आवश्यक त्या सर्व गोष्टी देव निर्माण करतो. अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी भगवंत आपल्याला देतो. पसाभर धान्य पेरतो व पोतभर धान्य मिळते. ही किमया फक्त देवच करू शकतो. मग त्या देवाचे आभार नको का मानायला? म्हणून आपण जे खातो किंवा आपण जे अन्न शिजवतो त्यातील पहिले काही घास देवाला देऊन त्याने केलेल्या उपकाराची थोडी तरी परतफेड किंवा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण प्रथम देवाला नैवेद्य दाखवतो. यालाच पूर्वजांचे संस्कार असे म्हणतात. मंडळी, आपण देवाला नैवेद्य दाखवताना बुद्धीत एकच विचार असायला पाहिजे, जे काही अन्न स्वरूपात नैवेद्य अर्पण करतो आहे ते अन्न नैवेद्य म्हणून मी निर्माण केलेले नाही. भगवंता, तुला आमची चिंता आहे म्हणून तू हे आमच्यासाठी निर्माण केलेले आहेस, ह्याची आम्हाला जाण आहे, याबद्दल आम्ही कृतज्ञ आहोत. हा विचार बुद्धीत स्थिर होण्यासाठीच देवाला नैवेद्य अर्पण करायचा असतो. भाताचा दाणा माणूस निर्माण करू शकत नाही. माणूस तो दाणा फक्त पेरतो. शेतकऱ्याची मेहनत तर आहेच, मग त्यामागे असलेली भगवत शक्तीला वगळून कसे चालेल? मंडळी, देवाला माणसाकडून कशाचीही अपेक्षा नसते असे खरे आहे. फक्त प्रामाणिकपणे सत्याने जीवन जगणे हे जपतप, उपवास, तपस्या, भक्ती यापेक्षाही कठीण व सर्वश्रेष्ठ व्रत आहे. सत्य हा एक मानवी जीवनात देवाच्या व्रताचा भाग आहे. कारण सत्याच्या मार्गावर चालताना दया, क्षमा, शांती यांचे पालन करून राग, लोभ, मद, मत्सर याचा त्याग करावा लागतो आणि या प्रापंचिक जीवनात आपण आपल्या घरात हे अगदी व्यवस्थित आचरण करू शकतो. मंडळी, सत्याचं व्रत घेणारा देवापेक्षा कमी नसतो. म्हणून अनेक वेळा या लोकांच्या मुखातून येणारा शब्द रामबाण ठरतो व चांगल्या माणसाला संकटातून तारतो तर वाईट माणसाला धुळीला मिसळतो. त्यासाठी सत्याच्या मार्गावर चालणारे लोक कुणाच्या वाटेवर काटे पेरत नाहीत आणि त्यांच्या वाटेवर कोणी काटे पेरले तर त्या लोकांना देव देखील सोडत नाही. ज्याला खरंच देव पाहायचा असेल, त्याचे अस्तित्व जाणून घ्यायचे असेल, त्या व्यक्तीने आपला मार्ग सत्य प्रामाणिक ठेवावा व नक्की अनुभव घ्यावा.